मला प्लकिंग.
हा अव्वा.
<laughs> उद्या परवा एक दोन दिवस जाऊन या नाही तर तिकडं.
असं हा, म्हणजे आता कसं यायला होत नाही ना.
हा, तुमच्यातून परडे आहे ना म्हणून.
एकदा बार कर. हा आणि मग कसं लई दिवस झालं ना ते ह्याच्यात.
हा, कराच नाही.
मग तुम्ही कधी बसला?
काल काल बसले.
हा, मग घर स्वच्छ केला हो?
हम्म. झालंय अगोदरच माझं, म्हणूनच बाहेर बसले मी अजून.
हो, मग ह्याच्यावर कुठं मग आता घट कोण करते?
हम्म. हिला घालायला होती, हिने येते करते, हिने करायला स्वयंपाक.
मी नाही, स्वयंपाक तर सगळं करते.
हम्म.
अरे वा.
<laughs> करते.
मग तुम्ही आता उद्या घट तुमची सासू येत नाही?
ती गावाकडेच आम्ही सासू.
हा.
येत नाही त्याने.
मग हे जावा ते नाही की कोण नाही येत असतील की.
हाय ती करते ती घेऊ पोरी.
हा, म्हणजे ह्यांना सगळं सांगते, हे करते.
करते ती.
अरे वा.
<laughs> ते परडी पण आहे नाही तुमच्यात त्याच्यामुळं.
हा, नाही बरोबर आहे. आम्ही सध्या झाला सोडा बाहेर हे असलं आपल्या बाहेर बसावं लागतं सोडा.
हा हा हा, मग असल्या वेळेस बसावंच लागतंय.
नाही बरोबर आहे. मी पण कसं आलंय मला तर तुम्हाला माहिती आहे यायला होत नाही सारखं म्हणजे तर ते सणामध्ये हे गेलं यायचं मला आज जाऊन येते आणि उद्या लगेच बघू एक बार करून जाते.
हा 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 हा, करून या, चालतंय.
हा.
लाईक करा, कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सपोर्टिंग कमेंट करा. सपोर्टिंग कमेंट, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा. सपोर्टिंग कमेंट करा.
रामकृष्ण हरी. सीसीवरून खाली उतरा, कमेंट करा प्लीज. रामकृष्ण हरी. आबाळ गेलं बघ सगळं.
होय मम्मी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चमकायला वेळ जाऊ नको.
कुठं चमकालाय?
आत्ता चमकल की असलं.
आता चमकल की.
हं.
मग कसलं चमकल मम्मी?
चमकल आहे.
रामकृष्ण हरी.
कधी सृष्टी
कुठे गेले?
भाजी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. उद्या ट्युशनला सुट्टी आहे बघ.
आमला बी.
सकाळी का?
10वी बॅच.
सकाळी.
मॅडम.
मम्मी, आमला बी सकाळची बॅच.
सकाळी.
10वीची बॅच फक्त उद्या ट्युशनला सुट्टी आहे.
संस्कृती काय? गणपती गाईड.
कमेंट करा, लाईक करा.
आत या, गंगालय.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ये ग आत.
तुला नाही का अभ्यास?
पूर्वी.
राहू दे, उद्या कर मग.
ए पूर्वा.
उद्या आणून दे म्हणून सांग तिला आणि.
नाही, ए पूर्वा, बिली बा, उद्या येताना मराठीच्या गह्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नेऊन देते.
Oh my God, oh my God. Om नमः शिवाय, ओम नमः शिवाय. परी, काय पडलं?
काही नाही, ते पडले.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सपोर्टिंग कमेंट करा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार गणपती दादा, नमस्कार. कशा आहात? दीपाताई नमस्कार. हो दादा नमस्कार तुम्हाला पण. कशा आहात? चहा वगैरे झालं का गणपती दादा तुमचं?
स्वागत आहे लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. कमेंट करा गणपती दादा. पाऊस आहे का तुमच्याकडे? ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं. हो दादा, बरोबर आहे गणपती दादा तुमचं. बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं, पण पद सुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. बरोबर आहे नक्कीच तुमचं. चांगलं म्हणून घेण्यासाठी खूप दिवस लागतात. विचार छान आहेत दादा तुमचे. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा गणपती दादा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. एकदम बरोबर आहे दादा तुमचं. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी सर्वांना. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईक करा.
सपोर्टिंग कमेंट करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वरचं लॉक केलंय का सगळं? रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. सीसीवरून खाली उतरा, कमेंट करा प्लीज, सपोर्ट करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. कमेंट करा. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.
Ramakrishna Hari. Okay, bye.